आज मी बनवणार आहे कुरडईची चटणी. तर हे मी दोन पाण्याने धुवून घेतले चांगलं आणि मग भिजू घातले. त्याला अर्धा तास भिजून द्यायचं आहे, तर आपले दुसरे काम करू. चला, हे चांगलं भिजलं आहे. अर्धा घंटा मी भिजू घातलं होतं ना, ते चांगलं भिजलं आहे. ह्यातलं पाणी काढून पाणी नितळायला ठेवलेलं आहे आणि बाकीची तयारी. तर लसूण घेतलं आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची घेतली आहे, 3-4च घेतलेले आहे, कोथिंबीर, 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहे, एक टमाटा कापून घेतलेला आहे. तर फोडणी करून घेऊ. जिरी, मोहरी, हिंग, लसूण त्यात टाकून घ्यायचं आणि हिरव्या मिरच्या टाकू राहिले. कांदा टाकून घ्यायचा, चांगलं परतून घ्यायचं याला. कांदा 2 मिनटं परतून घेतलं आणि टमाटे टाकलं. हे बी चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटं परतून द्यायचं आता. हे चांगलं परतलं आहे कांदा टमाटा, त्याच्यामध्ये मी मसाले टाकून घेणार. मिरच्या मी कमी याच्यामुळेच टाकले होते, कारण की मला मसाला टाकायचा होता. प्रवीण मसाला आणि घरचा मसाला सगळं अर्धा अर्धा चमचाच घेऊ राहिले मी. आणि हे मसाला बाजारातून आणला होता, तर ते सुद्धा घेणार आहे. थोडीशी हळद, आपण तसं मीठ टाकून घ्या. चांगलं फिरून घ्यायला. मिरची टाकताना कमी गॅसवरच कमी गॅस करायचं आणि मग टाकायचं, नाही तर मिरची जळते. आपण तसं मीठ टाकून घ्या. चांगलं फिरून घ्यायला. मिरची टाकताना कमी गॅसवरच कमी गॅस करायचं आणि मग टाकायचं, नाही तर मिरची जळते. चांगलं परतून झालं आहे आता. त्यामध्ये कुरड्या, भिजलेली कुरड्या टाक. आता हे चांगलं फिरून घ्या.
चांगलं फिरून घ्यायचं. कोणाकोणाला आवडते कुरडई चटणी? मला तर आवडते, पण आज आमचा उपवास, हे फक्त त्यांच्यासाठी आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची, चांगलं फिरून घ्यायचं. तर झाली आपली कुरडई चटणी. तर झाली आपली कुरडई चटणी. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye.